नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात आपला विश्वासू YouTube channel Junnar onion export. आज तारीख आहे 3 जुलै 2025 आणि मी पोहोचलेलो थेट कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर इथे. आजच्या मार्केटची परिस्थिती बघितली तर मागच्या बाजारच्या तुलनेत कांद्याची आवक काहीशी कमी दिसून येत आहे. आज संपूर्ण मार्केटमध्ये वातावरण थोडं शांत आहे आणि शेतकरी फार गडबडीत नाही, व्यापारींना विषय हलचल. कांद्याच्या भावांमध्ये आज थोडीशी घसरण पाहायला मिळाली आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे बाजारात येणारा कांदा मॉइश्चरच्या संपर्कात असल्याचे स्पष्ट जाणवते, म्हणजे सुक्का आणि टिकाऊ कांदा सध्या दिसत नाही. अनेक शेतकरी म्हणणे आहे की कांदा आता मोठ्या प्रमाणावर खराब होऊ लागलेला आहे, त्यामुळे पुढील काही दिवसात आवक व भावावर परिणाम होऊ शकते. आजच्या लिलावात आपण पाहणार आहोत की गोला कांदा, गोलटा गोलटी आणि बदला अशा प्रत्येक प्रकारचे कांद्याला काय भाव मिळत आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, तुमचं नाव, गाव आणि कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
50 51 रुपये, 52 53 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 60 61 62 रुपये, 65 70 रुपये, 75 76 80 रुपये, 81 82 85 रुपये, किती आहे? 88 रुपये कर रे, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये तीनवार. BM mark.
BM.
Yes. काही दिवसांनी सेम मार्क येईल हो.
CM आहे ना.
खालच्या कोणी कापा रे, खालच्या कोणी कापा, खालच्या कोणी कापत नाही म्हणून.
CM mark आहे का नाही? मग उलटी.
110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 45 रुपये, 46 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 52 53 54 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये तीनवार. हे किती रे? 151 रुपये, 52 53 54 रुपये, 55 58 रुपये, 160 रुपये, 65 70 रुपये, 175 80 रुपये तीनवार. तर याच्यामध्ये टाक. काही मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 38 रुपये, 140 रुपये, 45 50 रुपये, 51 52 रुपये, 55 56 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, किती दे रे? 62 65 रुपये कर, 170 रुपये तीन वार. साई मार्क.
10, 11, 12, 13, 14, 15, 16 रुपये, 17, 18 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये झेड. 40, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60, 65 रुपये, 68, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 85, 90, 100 रुपये तीन वार. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये तीन वार. 151 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 175 रुपये तीन वार. साई मार्क हे किती? 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये झेड. 50 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 81 रुपये, 81 रुपये तीन वार. BM mark. 10, 11, 12, 13, 14, 15, 16 रुपये, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 21, 22 रुपये. खालची पिशवी पलटी कर. 22 रुपये, 23, 24 रुपये, 25, 26 रुपये, 30 रुपये, 30 रुपये झेड. 151 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये, 61, 62 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71, 75 रुपये, 180 रुपये, 180 रुपये तीन वार. कर साई मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 130, 40, 50, 55 रुपये, 160, 65 रुपये कर रे. 170 रुपये, 170 रुपये तीन वार. PS mark. 50 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 85, 90 रुपये, 90 रुपये तीन वार. याला MS mark. 10, 11, 12, 13, 14, 15, 16 रुपये, 17, 18, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये झेड. बस बस बस. 10, 11, 12, 13, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड.
30 40 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, एम मार्क. 20 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, आर मार्क. 10 11 12 13 रुपये, 14 रुपये, 15 16 रुपये, 17 18 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये झेड. 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 155 रुपये जुनवार. प्रकाश मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 130 रुपये, 35 40 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51 52 रुपये, 55 रुपये, 155 रुपये, 160 रुपये जुनवार. याला 100 दिला. 110 रुपये, 120 रुपये, 130 रुपये, 35 40 रुपये. किती आहे? 150 रुपये, 151 रुपये, 155 रुपये, 155 रुपये जुनवार. याला टाक प्रकाशला. 10 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये. किती आहे? 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41 रुपये डी मार्क. खराब काय केलं एवढे काय ते? 20 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 23 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, आर मार्क. 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 60 रुपये एम मार्क. 110 रुपये, 110 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 रुपये. पिशवी का पाच खालची.
या दुसरा ना प्लीज आहे.
141 रुपये तीनवार. प्रकाशमध्ये टाक.